समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कीर्तन आणि आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्यासाठी आयुष्य खर्ची करणाऱ्या स्वर्गवासी हरिभक्त पारायण नामदेव आप्पा शामगावकर यांना शासनानं मरणोत्तर पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान करावा असं मत वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांनी केलं आहे. खटाव तालुक्यातील वाकेश्वर येथे नामदेव आप्पांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित नारळी पारायण सोहळ्याच्या सांगतेप्रसंगी ते बोलत होते. मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज म्हणाले की, कीर्तन करत असताना नामदेव आप्पांनी रूपक अभंगांबरोबर बोलीभाषेतील वेगवेगळ्या कथा सांगून सर्वसामान्यांमध्ये कीर्तनाची गोडी वाढवली. पश्चिम महाराष्ट्रासह राज्याच्या इतर भागांसह मुंबई शहरामध्ये त्यांच्या कीर्तनाला मोठी गर्दी होत होती. आप्पांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित काल्याच्या कीर्तनाची सेवा मिळाली हे आपलं भाग्य आहे, कारण वाकेश्वर गाव आणि आप्पांचे अनेक वर्षाचे वेगळे नाते आहे. आषाढी आणि इतर एकादशी इतकेच काल्याला मोठं महत्त्व आहे. आहारातील सर्व घटक आणि विचारांचा एकत्र मेळ म्हणजे काला असतो. यावेळी कीर्तनात श्रीकृष्ण चरित्रातील अनेक प्रसंग रंगतदारपणे कथन केले. कार्यक्रमास हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज म्हासुर्णेकर, किशोर रोमन आनंदीकर, नारायण फडतरे, रामराव फडतरे, मुरलीधर राऊत, वसंतराव फडतरे, गणपत फडतरे, लक्ष्मण फडतरे, किरण जाधव, रमेश फडतरे, तुकाराम चव्हाण, अशोक फडतरे, नंदकुमार फडतरे, अशोक चव्हाण आदींसह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. हरिभक्त पारायण विलासबुवा फडतरे यांनी स्वागत केले. सयाजी जगदाळे यांनी सूत्रसंचालन तर रविबुवा फडतरे यांनी आभार मानले.
अशी आपण त्यांच्या बाबतीमध्ये हा काला आप्पांच्या जीवनामध्ये एक तर तुम्हाला सांगतो, सगळे लोकांच्याकडे आज अनेक ठिकाणी सत्ता, संपत्ती, बंगले, गाडी, घोडे अनेक प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत. पण आपल्या कष्टातून ज्ञानोबारायांचं मंदिर व्हावं, आपल्या कष्टातून नामदेवरायांचं मंदिर व्हावं, आपल्या कष्टातून राम लक्ष्मण सीता यावे आणि दगडी मंदिर असावं, आपल्या कष्टातून बंगला बांधावा असं कधी वाटलं नाही. आणि एखादा म्हणला असता, मी तर म्हणलं, आपा तुम्ही खासदार होता. खरंच झालं. आपांच्या जेवढा आपला सातारा जिल्हा प्रेम करतो, किंबहुना आपल्यापेक्षा जास्त प्रेम मुंबईकरांनी आपांच्यावर केलं. कुणी केलेलं आहे? मुंबईकरांनी. आणि आप्पा यांनी जर मुंबईमध्ये नुसता लोकसभेचा नुसता अर्ज भरला असता, म्हणजे राजकीय अंग असतं तर आप्पा पिढी जात मंत्री राहिले असते. हो, एवढा त्यांच्या मुंबईमध्ये मी स्वतः एकदा सहज कीर्तनात ट्रॅक्टरवाला ट्रॅक्टरवाला म्हणला, आपण कीर्तन मुंबईमध्ये, मला बी कंटाळा आला. म्हणून कोकण फिरण्याला गेलो. तिथं आप्पांचं एक कीर्तन होतं आमचं, कमीत कमी 5 ते 7 हजार आप्पांच्या समाजाला कीर्तन. किती?
आणि आप्पांच्या विषयी प्रेम करणारी माणसं इतकी की आप्पांच्या जेवढ्या मोठ्या लोकांनी प्रेम केलं. हो, महाराष्ट्राचे आत्ताचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आप्पाचे कीर्तन 2-2 तास थांबवले. जे थांबवते त्याच्यामध्ये नवल नाही. आपण एकदा सांगितलेलं आहे, शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, वसंतदादा पाटील ही लोक सुद्धा कपडे बदलून माझ्या कीर्तनाला येत होते, बंदोबस्त सोडून. का तर इतका आप्पांच्या कीर्तनाचा प्रभाव होता. आप्पांची ही सेवा आहे कार्याची. कधी कधी मी विनंती करेन की सरकारला सुद्धा आमच्या आप्पाला तुम्ही जीवनात काही दिलं नाही आणि आपण मागितलं नसतं, पण ह्या सातारा जिल्हा वारकऱ्यांच्या वतीने एखादा शासनाचा मान सन्मानजनक मरणोत्तर पुरस्कार हा कुणाला मिळाला पाहिजे? तेवढं कार्य आहे. ज्या माणसाचं अफाट कार्य आहे त्या कार्याची तुलना होऊ शकत नाही. मग आप्पांच्या ह्या कीर्तनामध्ये कार्य करत असताना आप्पाने अनेक किस्से कीर्तनामध्ये सांगितलेले आहेत. त्यामध्ये मग आप्पाचा आता मी सांगत बसत नाही, पण एवढं मला चांगलं माहित आहे की आप्पांच्या ज्या ज्या लोकांनी आप्पांच्या मनापासून प्रेम केलं आप्पाने त्यांना मरेपर्यंत सोडलं नाही. ही विशेष नाही तर काय काय लोकांची मैत्री 2 वर्ष 3 वर्षात तुटती, पण आप्पाने सगळ्याला जवळ केलं, लहानापासून मोठ्यापर्यंत. आणि म्हणून आप्पांची फुलाची सेवा आहे. आणि तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सांगता गाते देवी नका भरू पोटे, तुकाराम म्हणत, देव तुम्हाला पोट भरून खायला देईल, पण तुम्ही पोट भरून खायचं का खायचं नाही? जर त्यावेळेला पोट भरून खाल्लं असतं तर आज आपल्या वारकरी संप्रदायामध्ये काला मिळाला नसता. तुका म्हणे सांडा गाठे तेनी नका भरू पोटे. दोन तीन ठिकाणी आपले कार्यक्रम चालू आहेत खटाव तालुक्यात. हा कीर्तन आहे, पण सप्ताह जो आहे दोन तीन ठिकाणी सप्ताह चालू आहे, पण खटाव तालुक्यातून पहिला मराठी सप्ताह हा वाकेश्वर वाल्याने केल्यामुळं आपल्या महाराष्ट्राला एक चांगली वळण होईल. आपल्याकडे तसे सप्ते कमी आहेत कीर्तन सप्ते, पण काळाची गरज आहे आणि आपणच्या प्रेरणेनं हा सप्ताह चालू आहे. शुद्ध संप्रदाय, शुद्ध संप्रदाय जतन, वारकरी संप्रदाय प्रेम आणि हे आप्पांचे जी काही तत्व आहेत त्यानुसार आप्पांच्या बरोबर ह्या तत्वानं राहणं म्हणजेच आप्पांच्या संगतीत राहणे लक्षात. आप्पाच्या संगतीचा फायदा एकच आहे की आपण ज्या तत्वानं राहिले त्या तत्वानं आपण आपण सगळ्यांनी आणि कार्याची सेवा मस्तकी ही पायावरी या वारकरी संप्रदाय. विठ्ठल जय जय. मला सांगा ते शांताबाई बानफोडे गावची पाटली बुट्टी सोडायचा विनोद. हा आणखीन परत आणखीन आपण त्या गोपिका आणि गवळणीचा किस्सा सांगायची, एकमेकाला ते दाढी बांधले आपण अशी वागणी उठावदार सांगायचे. आणि हे आप्पांच्या आणि आप्पांचे काय अभंग इतके फिट होते. पिकली अशी केली. काही लोटांगण महादेव आपण केली त्या अभंगामध्ये पंढरपूरमध्ये काय सेवा करायची. आणि आप्पा काल्याच्या कीर्तनामध्ये तर इतक्या आनंदानं बोलायचे. कधी कधी वाटतं की आप्पा तुमचं गाव भाग्यवान आहे की आप्पांचा शेवटचा कार्यक्रम करण्याचा, आप्पांच्या जीवनातील सगळ्यात शेवटचा सोहळा जर कुठला ठरला असेल तर ही भूमी, त्याला मी साक्षी झालो. वाकेश्वरच्या भूमीमध्ये आप्पांचे शेवटची सगळी बाईट वगैरे बघितली. आमच्या परममित्र प्रवासी धनंजय क्षीरसागर यांनी येरळाच्या न्यूजमध्ये ती बातमी अजून सुद्धा तुम्हाला स्टुडिओ दिसेल. आणि आप्पांना याची कॅपॅसिटी नव्हती आणि आप्पांना याची इच्छा होती, म्हणजे डबल खुशी झाली. आणि आपण याच तर होतं, गाडी पण नव्हती. आणि आप्पा मला म्हणजे आता महाराज कसं करायचं, मला त्या कार्यक्रमाला जायचं. म्हणलं आप्पा तुम्हाला मी घेऊन जातो, तुम्ही काही काळजी करू नका. तर त्या ठिकाणी तिथला एक महात्मा म्हणला की आप्पांना मी काय केलं, मी आप्पा असताना आप्पांना मी माझ्या ह्याच्यातनं अंग भरून देतो, देव पोट भरून देतो का? देव पोट भरून देतो. आज हा शब्द वर्तमान काळामध्ये चालू, आजी शब्द कधी भेटत नाही. आता माझे शब्द माझे महाराज, माझे मुख्यमंत्री हा शब्द होऊ शकतो का? माझे कृष्ण झालाय कधी? माझे राम, माझे आदिमाया शक्ती. भक्ती भक्ती दर्शनामध्ये आजी हा शब्द वर्तमान काळी चालू शकतो. देव पोट भरून प्रसाद घेतो. मला वाटतंय आज सुद्धा प्रसाद घेताना इथं सुद्धा काहीतरी बनवलं असणार आहे. मला वास येतोय लांब लांब. हा म्हणजे 12, 12:15 आताच आमचं पटेल माझं बोलणं झालं. भले कीर्तन किती वाजता चालू होतं, पण कीर्तनाचा बरेच लोकांचा नियम असतो, नाही नाही 12 म्हणजे 12लाच फुलं पडली पाहिजे. जे 5
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.